जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि आरवला बघा इथं काय चाललंय त्याचा. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
पैसा.
पैसा आहे त्याला, पैसे पाहिजे. आणि आरवचं हे बघा इथं काय झालंय बघा. हे बघा, तर आगीमध्ये पडला होता खेळता खेळता, कुठं काय माहिती. तर हे बघा, मी आरवला 5 रुपये देते. हे धर. असं दिवसभरात किती पैसे त्याला लागते काय माहिती. कधी 5-10, दिवसभरात 50-60 रुपयाचे नुसतं खाऊच खात असेल. बघा, अनुष्का इथं अभ्यास करत बसले. इथं अभ्यास करते का झोपा काढतेस?
अरे थांब, तुझा व्हिडिओ गेला खड्ड्यात. मला भूक लागली का ते खायला दे मला.
भूक लागली?
हो.
तर मी तुला काय खायला देऊ? मित्रांनो, तसं भूक तर मला पण लागली आहे, पण घरात काय आहे आता आम्हाला खाण्यासाठी तर बघायला लागेल. अनुष्का, एक काम कर, आता आई घरात नाही आहे, डब्यात काय का बघू चल. तर मित्रांनो, आम्ही आमच्याच घरी चाललोय चोरी करायला, ते पण काय खायला आहे की नाही ते बघायला. तर चला माझ्यासोबत, डब्यामध्ये काय ठेवलंय की काय नाही तुम्हाला दाखवतो मी. बघू या डब्यात काय आहे का. अरे वा, अरे लयच खाऊ आहे. अनुष्का, काय काय आहे त्यात? हे काय नळ्या, फुकनळ्या काय बोलतात त्यांना? एक काम कर, दोन काढ तुला आणि मला, आणि एक ठेवून दे. हा, एक ठेवून दे. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही आमच्याच घरी चोरी केले. मम्मी घरी नाही म्हणून अनुष्काला बोललो, चल बघ काय आहे का काय नाही, आणि गप्प काढून गपचूप खाऊन टाकू. तर मित्रांनो, हे बघा, आम्हाला काय भेटलं खायला, नळ्या वगैरे भेटले. ते मम्मीने कधी आणून ठेवलं असतं. खाली बघ जरा. तर मला सांगा, हे कोणी कोणी खाल्ले? मला तर खूप आवडतात. मी लहानपणापासूनच हे भरपूर खात आलोय. आता कोणी कोणी खाता, लहानपणी पण कोणी कोणी खाल्ले ते मला नक्की सांगा. तर आता काय आहे, खाऊ दे आता मला, बघू दे कसं आहे टेस्ट. टेस्ट तर भारीच आहे. मस्त मस्त. मी काय प्रमोशन करत नाहीये, खरंच मस्त आहे म्हणून सांगतोय. तर आता दुपारचे 1 वाजलेत, आता मी चाललोय जेवायला. तर जेवणाला बघा काय काय आहे. भात आहे, हे वांगा बटाट्याची भाजी, हे अंडा आमलेट आहे, हे मच्छी आहे आणि इथं वरण आहे. तर मित्रांनो, माझे जेवण झालेलं आहे. तर आता पुन्हा भेटूया असेच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.